आज तुम्हाला मी पालकाची वडी बनवून दाखवणार आहे. तर इथं मी पालक घेतलाय, हा पालक आमच्या शेतातला आहे. मिरच्या, हिरवी मिरच्या घेतल्यात 5-6, मीठ, जिरं, हळद, लसूण, तीळ आणि बेसन पीठ घेतले. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. भाजी कट करून घेऊया. हिरवी मिरची, लसण आणि मीठ आपण कुटून घेऊया. आपण पीठ मळून घेऊया. हिरवी मिरचीचा ठेचा, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं जिरं आणि तीळ घालूया थोडेसे आणि पालक घालून घेऊया. तर आता हे आपण तिंबून घेऊया. थोडंसं तांदळाचं पीठ टाकूया, 1-2 चमचे पोहेचा. गोळा आपला तिंबून झालाय, तर थोडासा तेलाचा हात घेऊया, म्हणजे हाताला चिकटणार नाही. पाणी घालून घेऊया. आणि एक लिंबाची फोड त्याच्यामध्ये घालून घेऊया. चाळणीला तेल लावून घेऊया.
बघा, पाण्याला उकळी आली आहे. तर आता आपण हे गोळे चाळणीत ठेवून घेतले आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून एक 15 मिनिटं वाफवून घेऊया. मग आता बघा, आपण बघूया आपली वडी झाली आहे का ती. चेक करून बघूया. हे बघा, झाली. तर आता थंड केल्यानंतर याच्या वड्या पाडून घेऊया. बघा, हे थंड झालेत. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. पॅन गरम झालाय, तर आता तेल टाकून घेऊया. आणि थोड्याशा वड्या परतून घेऊया. ह्या वड्या तुम्ही तळून पण घेऊ शकता. मी इथं परतून घेते थोड्याशा तेलावरती. तर बघा, आता एका साईडने खरपूस असे भाजून घेतली. आता दुसऱ्या साईडने भाजून घेऊया, परतून घेऊया. बघा, इथं सगळ्या वड्या मी परतून घेतल्या. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, पालकाची वडी आपली तयार झाली आहे.